Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मातंग समाजावरती होणारे अन्याय अत्याचार या विरोधामध्ये तसेच विविध मागण्यांसंदर्भात 30 सप्टेंबर रोजी लहुजी शक्ती सेनेचे ज्ञानेश्वर जगधने यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येनं राहुरी येथील तहसील कार्यालयावरती भव्य मातंग आक्रोश मोर्चा काढण्यात आला. लहुजी क्रांती सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर जगधने यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की राहुरी तालुक्यातील कणगर इथे लाहुंडे नामक मातंग समाजाच्या कुटुंबावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला. घटनेला सुमारे 20 दिवस झाले आहेत, मात्र घटनेमधील मुख्य आरोपी अद्याप मोकाटच आहे, त्याला अटक झाली नाहीये. आरोपीला 3 दिवसात अटक न झाल्यास मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यावरती महाराष्ट्रामधील समस्त मातंग समाजाच्या वतीनं बिऱ्हाड मोर्चा काढण्यात येईल, अशा वेळी आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय. राहुरी तालुक्यासह अहमदनगर जिल्ह्यामध्ये मातंग समाजावरती मोठ्या प्रमाणात अत्याचार होतोय. या होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये तसेच विविध मागण्या संदर्भात लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं भव्य मातंग आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चाला राहुरी शहरामधील गाडगे महाराज आश्रमशाळा या ठिकाणावरून सुरुवात तर नगर मनमाड रोड, जिजाऊ चौक, नवी पेठ, शनी चौक, स्टेशन रोड या मार्गे तहसील कार्यालयावरती हा मोर्चा जाऊन धडकलाय. या ठिकाणी अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त करून संताप व्यक्त केला आणि पोलीस प्रशासनाचा निषेध केलाय. या प्रसंगी मोर्चा लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे आणि प्रभारी प्रदेश अध्यक्ष कैलास खंडारे तसेच जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने, जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, वंचितचे जिल्हा प्रवक्ते निलेश जगधने, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने, बाबा साठे, बाबासाहेब शेलार आदींसह मातंग समाजामधील बंधू भगिनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरामध्ये तहसील कार्यालयावर पोहोचणारे आगळं वेगळं आंदोलन. आजपर्यंतच्या आंदोलनामध्ये फक्त निवेदन देण्यात आलं, मात्र आज या ठिकाणी मातंग आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून ज्ञानेश्वर जगधने यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये जे कणगर मधील आमच्या माय मावळ्यांवर जो भ्याड हल्ला झाला त्या प्रकरणातील आरोपीला अद्यापही फाशीची त्या ठिकाणी घालून त्यांना अटक केल्या जात नाही. आणि म्हणून या ठिकाणी ठाणेदार संजय ठेंगे, पोलीस कर्मचारी शेळके, दुसऱ्या प्रकरणातला मग वडगाव गुप्तात प्रकरण असू देत, घोगरगावचं रस्त्याचं प्रकरण असू देत आणि खास करून या राहुरी तालुक्यामध्ये जे अनेक प्रकरण झाले त्या संपूर्ण प्रकरणाची एकत्रित जंती करून या ठिकाणी शासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही आक्रोश या मोर्चाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवतोय. मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे. या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन आणि इतर प्रशासनामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्या विरुद्ध कठोरात कठोर कार्यवाही झाली पाहिजे. ज्या पीडित कुटुंबाने ज्या ज्या तक्रारी केलेल्या आहेत त्या सर्व आरोपीच्या विरोधात कठोर शासन झालं पाहिजे.
व सकल मातंग समाजाच्या वतीने राहुरी तहसील कार्यालयावर कणगर येथील जी घटना घडली त्यातील आरोपींना पाठीशी घालणारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना सह आरोपी करून त्यांना तात्काळ निलंबित करावं किंवा या ठिकाणी बदली करावी ही मुख्य मागणी आहे. आणि त्या आरोपींना आरोपीशी तडजोड करून त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट होऊन खऱ्या अर्थाने सहकार्य करणारे पोलीस हेड कॉन्स्टेबल शेळके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने जो अबकड वर्गीकरणाचा जो मुद्दा आहे त्याचा निकाल दिलेला आहे, ते अबकड वर्गीकरण शासनाने तात्काळ करावं ही एक महत्वाची मागणी आहे.
आज या ठिकाणी राहुरी तालुक्यातील ज्या काही मातंग समाजावर 3-4 घटना झालेल्या आहेत अन्याय अत्याचाराच्या, त्या अन्याय अत्याचाराचा वाचा फोडण्यासाठी समस्त मातंग समाजाच्या वतीने आज या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या आक्रोश मोर्चामध्ये संपूर्ण राहुरी तालुक्यातून, अहमदनगर जिल्ह्यातून या ठिकाणी समाज बांधव गोळा झाले आणि या ठिकाणी प्रशासनाचा आम्ही या घटनेबाबत निषेध व्यक्त केला आणि ते जे कोणी आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करावी अशी आम्ही सर्व समाज बांधवांनी मागणी केली. या आंदोलनास श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीचा देखील आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.